नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये अशी राहणार सोयाबीनच्या बाजार भावाची पुढील दिशा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता इथून पुढे अशी राहणार देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाची पुढील दिशा. मग इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये आता कशी राहणार सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे अशी राहणार सोयाबीनच्या बाजार भावाची पुढील दिशा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे अशी राहणार सोयाबीनच्या बाजार भावाची पुढील दिशा. मग देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे आता कशी राहणार सोयाबीनच्या बाजार भावाची पुढील दिशा, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे.
देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्यामुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव दबावात दिसत आहे. सोबतच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड निच्चांकी स्तरावरती असल्या कारणास्तव हा दबाव आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये वाढताना दिसत आहे. पण इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात न जास्त तेजी दिसणार न जास्त मंदी दिसणार आणि सोयाबीनचा बाजारभाव इथून पुढे आपल्याला चार हजार दोनशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसणार. म्हणजे सोयाबीनचा बाजारभाव इथून आता खाली येण्याची शक्यता शंभर टक्के संपली आहे. हा सोयाबीनचा बाजारभाव तेजीत येईल त्यासाठी वेळ लागेल, पण या ठिकाणी फक्त तेजी आपल्याला इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात दिसणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव पंधरा तारखेनंतर सोयाबीनची आवक जेव्हा कमी होईल आणि मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होईल तेव्हा चार हजार आठशे पार जाऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये घाई गडबड न करता आपण जर टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीमध्ये सोयाबीनची विक्री केली तर आपल्याला या ठिकाणी होणार फायदा, कारण सोयाबीनचा बाजारभाव आता याच्यापेक्षा खाली येण्याची शक्यता शंभर टक्के दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.